तर काल आम्ही गेलो होतो आंगणेवाडीला आणि गोल्डनसाठी काय काय घेऊन आलोय. आता त्याचं काहीतरी वेगळं चालू आहे.
गेला उशी घेऊन.
त्याला त्याला मी दाखवलं नाही ना अजूनपर्यंत, म्हणून तो जरा हे करतोय की तू काय दाखवत नाही तर मी उशी घेऊन चाललो. ए इकडे आता हे बघ काय आणलंय बाबू तुला, हे बघ हे बघ हे बघ तुझं प्रेम किती कोण आलाय बघ. ते मी याच्यावर प्रेम करा, तुझ्यावर नाही करा, याच्या सगळे लाड करणार आहे मी. ए हा बघ, हा बघ बोलणार तुझ्या बरोबर. हा बघ कोण आलाय ते तर उशी. गोल्डन इकडे इकडे इकडे. हा बघ तुझा फ्रेंड आला, फ्रेंड आला. ये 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 ये, मी याच्या लाड करणार, तू आला नाही तर मरा.
त्या तोंडात काय ते?
माझ्याकडे दुसरं पण आहे. हा बघ पप्पी देतोय, चावू नको तिला, चावू नको, पाय नाही पकडायचा त्याचा.
<laughs> त्याचा पाय पकडला नाही.
थांब थांब, पिशवी नको घेऊ, थांब. मी आता ठेवते बाजूला, तू ठेवणार नाहीस रे. थांब तुला दाखवते मी आणि काय आहे ते. हे बघ, हे बघ कोण आलंय, हे बघ कोण नवीन आलंय, नवीन नवीन आलंय. Hi Golden, hi Golden, hi. तुला चावायचंय मला माहिती आहे, कळलं ना? चावायला मी देणार नाही, चावायला देणार नाही मी. हा, प्रेमाने भेटणार आहेस. इकडे बघ, इकडे बघ, प्रेमाने भेटणार आहेस. पप्पी देणार तुला, पप्पी देणार ते. ओढू नकोस त्याला, असं नाही करायचं, असं नाही करायचंय. नकोय तुला, मी स्वीटीला देणार मग. जा जा, तुझं काय वेगळंच असतं. हे बघ, ए गोल्डन, पिशवी घेऊन झालं.
त्याला नको आहे ते.
पिशवी तर दाखवायचं आहे अजून, थांब. मग पिशवी तिकडे टाकलीस कशाला? अबो काहीतरी हाय, अबो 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 लाईट पेटती आहे, अबो लाईट पेटती आहे. आता त्याला ओळखलं, आता त्याला इबो इबो इबो.
आत्ता आत्ता टाकला ना खाली.
त्याला बॉल खूप आवडतात, बाकीचं काय. थांब थांब, पिशवी पडशी. अरे थांब, तोंड थांब थांब थांब, बॉल कडे आपण, बॉल कडे. अबो अबो काय, अबो काय शोधतोय तू, स्वतः शोधतोय बॉल कुठे. अरे ती बॅट ती तोडणार आहे, नको ती, नको ती, नको
तोडणार तोडणार तो.
ती नको गोल्डन, ती नको, ती नको, ती चांगली आहे, ती तुला मारण्यासाठी आणली आहे. हा हा मी देते देते तुला. तो बॉल बरोबर पकडणार आहे ते.
फोडणार तो.
आबा आबा इकडे आहे माझ्याकडे. हा बघ, हा बघ, लाईट वाला बॉल आहे. थांब दाखवूया, आधी दाखवूया. थांब थांब ना गोल्डन, असा काय करतो? लाईट वाला बॉल आहे तो. पेटला मग
आपट असा आपट.
आबा पेटला. आणि याच्यात आणखी आणखी एक बॉल आहे आतमध्ये, एक बटरफ्लाय पण आहे.
बाजूला हो. बाजूला पकड पकड, अरे तोंडावर बसला, पकड घे, जा आता घेऊन. दाखव सगळ्यांना बॉल.
हे दाखव इकडे, बोल इकडे.
बॉलच्या मध्ये बॉल आहे,
छे,
त्याला दाखवायचंच नाही.
इकडे दाखव. लुक लुक चुकतो.
मग आणखी आता नोकरी करून हे बघ, हे बघ तुला मारण्यासाठी आणली आहे. फटके देणार, फटके गोल्डन फटके देणार आता. कशा कशा फटके देणार? असे असे देणार, असे असे देणार, असे देणार. ए गोल्डी, ए गोल्डी, नाही तो आता बॉल घेऊन खुश झालाय तो, आता आमच्याकडे बघणार पण नाही. तो चावणारा नाहीये, कळलं? तो पडणार आहे. हे बघ काय दाखवू तुला जादू, हे बघ. ही बघ लाईट दिसते तिकडे, ही बघ लाईट दिसते, बघितलीस? लाईट दिसते. मस्ती करीस काय मारणार तुला. मला बॉल दे, बॉल दे मला, दे बॉल, बॉल दे, दे बॉल दे. तुला कुठे आहे तो? आम्हाला आहे तो. दे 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 बॉल दे, दे. नाही नाही देणार आहेस उसका. हे बघ आता यांचे लाड होणार आहे, तुझे नाही. आता हे कशाला पाहिजे तुला? ते भेटलं ना स्वीटीला आहे हे दोघे, स्वीटीचे फ्रेंड आहे ते, कळलं?
गेला बॉल घेऊन.
अरे पडलं पडलं पडलं, गाडी किती होती. स्वीटीचे आहेत ते, फ्रेंड आहे स्वीटीचे, तुझे नाही आहेत. हॅलो गोल्डन, हॅलो गोल्डन, गोल्डनची गाडी होती. हॅलो गोल्डन, त्याचं असं झालं की बॉल पकडू का पकडू. हॅलो गोल्डन, कसा आहेस तू? बॉल घेतला मी. तर हा बघा बटरफ्लाय आहे आणि आतमध्ये बॉल, बॉल वरती पण काहीतरी आहे, मांजराचं चित्र आहे बॉल वरती. टिन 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 टिन. धर, चल बस. अशी गोल्डनसाठी शॉपिंग आणले, पण गोल्डनला एकच तो बॉलच आवडलेला आहे, बाकी काय येत नाही. बाकी आमच्यासाठी ना तुला काय नको असतं बाकी.